Ram Ram public, मी तुमचा नितीन जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या नांदखुळा ब्लॉगमध्ये. तर पायटा पायटा मी निघालो कॉलेजला. तसं तर आज सुट्टी होती, पण लॅम्प लायटिंगचा प्रोग्रामची प्रॅक्टिस होती, त्यामुळं कॉलेजला जावं लागत आहे. थोड्या वेळात कॉलेजला पोहोचलो. त्यानंतर तुम्हाला तर माहीतच आहे आपलं पहिलं काम काय आहे, ते म्हणजे पंचिंग करणं. आणि पंचिंग केल्यानंतर निघालो प्रॅक्टिस करण्यासाठी हॉलमध्ये. तिथं काही मोबाईलची परवानगी नव्हती, पण जे जेवढा काही व्हिडिओ काढता आला तिथला तेवढा व्हिडिओ काढला. त्यानंतर प्रो कॉलेजमधनं बाहेर पडलो. मग सगळेजण फिराय फिरायला जाण्यासाठी प्लॅन बनवत होते, पण प्रत्येकाचं वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचं मन होतं. पण आपली ट्रिप तर पहिलेच लो बजेट असल्यामुळं सिद्धार्थ गार्डनला जाण्याचं फिक्स झालं. तिथनं निघालो. तिथं पोहोचल्यानंतर मग आपल्या चुम्मेश्वरी पार्किंगमध्ये लावल्या तर खरं, पण पैसे कोण देणार याचे वांदे होते. मग अनुरागनी सगळ्यांचे साडे बत्तीस रुपये भरले आणि निघालो सिद्धार्थ गार्डनला. पण तिथं गेल्यानंतर माहीत झालं की इथं आता आतमध्ये जाण्यासाठी तिकीट काढावं लागतं आहे. मग परत सगळेजण एकमेकाकडे बघू लागले, कोण भरणार तो, कोण भरणार पैसे. तुम्हाला तर माहीत आहे आपली ट्रिप पहिलेच लो बजेटमध्ये आलेली आहे आणि तसे पैसे मी भरले असते, पण आपलं यूट्यूबचे पेमेंट सुरू नाही झालं अजून, त्यामुळं आपलं पण लो बजेट आहे. मग स्वराज भाऊनी मोठं मन करून पुढाकार घेऊन तिकीट काढले आणि निघालो. पण तेवढ्यात ते सिक्युरिटीवाले काका असं तिकीट चेक करत होते जसं काही त्यांची घरची प्रॉपर्टी जप्त करतो आहे आम्ही. मग त्या काकाला बस का मग काका असं म्हणलो आणि मग काय आपण असं म्हणल्यावर कोण नाही ऐकणार आपलं. त्यानंतर मग निघालो सिद्धार्थ गार्डन बघायला. इथं आलो तर खरी, पण इथं काही करमना झालं आहे. चला पण म्हणलं चला आता पैसे भरले तर फिरूनच येऊ. मग थोडं पुढं आलो आणि लगेच या पोर झाकणझुल्या पोट्ट्यांचा फोटोशूट सुरू झालं. हे बघून मनात विचार आला, यांच्या तर पोरींच्या पलीकडे नाटके आहे. बरं झालं देवाने यांना पोरगी नाही बनवलं, नाहीतर यांनी पोरांना चुनाच लावला असता. मग काय थोडा वेळ तिथं गार्डन वगैरे फिरलो तिथं. त्यानंतर सगळेजण निघालो परत, कारण की सगळेजण फिरून फिरून दमले होते आणि एकदम जोराची भूकसुद्धा लागलेली होती. त्यामुळं सगळेजण एकदम जोराची धाव घेत एकदम निघाले. चला तर मग आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.